श्री गुरुदेव दत्त. श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, श्री स्वामी समर्थ. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आमच्यासोबत भांडू नका हे वाक्य ऐकल्याशिवाय मकर संक्रांती आहे हे वाटतच नाही. नवीन वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हा सण हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ घेऊन नात्यातील प्रेम घट्ट करण्याची प्रथा आजही सर्वजण आनंदाने पाळतात. संक्रांतीला पतंग उडवले जातात. महिला रामाचा ओवसा राम मंदिरात घेऊन जातात. त्यामुळे या दिवसाची वाट सर्वजण अगदी आतुरतेने पाहताना दिसतात. चला तर मग मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मकर संक्रांतीची सर्व माहिती सांगणार आहे. म्हणजेच Makar Sankranti 2026मध्ये संक्रांत किती तारखेला आलेली आहे, संक्रांत कशावर आलेली आहे, तिचे वाहन काय आहे, ती कोणत्या दिशेने जात आहे, तिने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, या दिवशी शुभ काय आहे, अशुभ काय आहे, संक्रांतीला महिलांनी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, त्या दिवशी काय दान करायचे आहे, सुगड पूजा कशी करायची, भोगी किंक्रांत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मकर संक्रांतीच्या 3 दिवसांच्या सणाचा पहिला दिवस म्हणजे भोगी. भोगी म्हणून ओळखला जातो. या वर्षाची भोगी 13 जानेवारी 2026 रोजी आलेली आहे. भोगी संक्रांतीच्या सुगीच्या सणाची सुरुवात होते. जुन्या वस्तू, जुने कपडे, जुन्या गोष्टींचा त्याग करतात आणि नवीन गोष्टींचे स्वागत करतात. तसेच भोगीची भाजी खातात. भोगी म्हणजे उपभोगाचा दिवस असतो. भोगीच्या भाजीला खेंगट असेही म्हणतात. भोगीची भाजी म्हणजे अनेक हंगामी भाज्या, शेंगा आणि रानमेवा एकत्र करून केलेली पारंपरिक चविष्ट आणि पौष्टिक मिक्स भाजी आहे. ज्यात वालपापडी, वांगी, बटाटा, गाजर, मटार, बोरं, शेंगदाणे, मेथी, पालक यांसारख्या भाज्यांचा एकत्र करून मकर संक्रांतीला त्याची भाजी बनवतात, जी बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. ही भाजी आरोग्यदायी असून थंडीच्या दिवसात भाज्यांचा आनंद घेण्यासाठी बनवतात. भोगीचा दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांती. संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी 3:06 ते सायंकाळी 6:20 पर्यंत आहे. त्यामुळे या काळातच पूजा करून घ्या. या दिवशी दान, जप सूर्योपासनेसाठी अत्यंत शुभ आहे. या दिवशी भांडण टाळा.
सवाशिनी पूजन करा, तिळगुळ द्या, सुगड पूजन करा. मकर संक्रांती या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस ज्योतिषीय दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिष महत्त्व देखील अधिक आहे. म्हणून या दिवशी दानधर्म आणि आध्यात्मिक कार्यांचे विशेष महत्त्व आहे. हा सण पिकांच्या कापणीनंतर नवीन हंगामाचे स्वागत आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. या दिवशी तिळगुळ वाटणे, नवीन कपडे घालणे, विशेषतः काळे कपडे, पतंग उडवणे, दानधर्म करणे यांसारख्या पारंपरिक गोष्टी केल्या जातात. या दिवशी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणून एकमेकींना तिळगुळ देणे, खासकरून पुरणपोळी, तिळगुळ लाडू, शेंगदाणे लाडू असे पदार्थ बनवले जातात. आता आपण पाहूयात यंदाची संक्रांत कशावर आली आहे. यंदाच्या संक्रांती देवीचे वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे आणि तिने पिवळे वस्त्र घातले आहे. म्हणून या दिवशी पिवळे कपडे घालणे टाळावेत. हातात गदा आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. अन्नपाच्य भक्ष्य म्हणून दूध व दुधाचे पदार्थ वर्ज्य करावेत. या दिवशी काय करणे महत्त्वाचे आहे म्हणजे ते अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी सूर्याला जल अर्पण करावे. जल अर्पण करताना मंत्रजप 11 वेळा बोलावा, ओम घृणा सूर्याय नमः. आणि या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, श्रमदान जे शक्य ते दान करा. मकर संक्रांतीचा महत्त्वाचा भाग म्हणजे संक्रांती दिवशी सुगड पूजन कसे करावे. काही भागांमध्ये खणपूजन, बोळकी पूजन असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिलांनी सुगड पूजावे. सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी. म्हणजे प्रत्येक सवासणीने 5 सुगड पूजावे. प्रत्येक सुवासिनीच्या नावाने 5 सुगडांचं पूजन करतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. मग सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर तुम्ही पिवळा रंग सोडता बाकीच्या कोणत्याही रंगाची साडी घालून पूजा करू शकतात. त्यामुळे पूजेचा मुहूर्त पाहून आपल्या देवघरात 5 सुगड घ्यावेत. ते एका पाटावर ठेवावे. त्यांना लाल धागा बांधून हळदी कुंकू लावावे. मग सुगडात बोरे, गाजर, शेंगा, ऊसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ ठेवावे. यातील एक सुगड आपल्या देवघरात ठेवावे, दुसरे तुळशीपाशी ठेवावे. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओवसा करावा. एक सुगड रामापाशी ठेवावे, एक सुगड सवासणीला द्यावे आणि एक सुगड कोणत्याही मंदिरात ठेवावे.
त्याचबरोबर देवाला नैवेद्य म्हणून तिळाची गोड पोळी म्हणून देवाला नैवेद्य देखील दाखवावा. संक्रांतीला सुवासिनी एकमेकींना ओवसा देतात. त्या एकमेकींना देताना जसे की पहिली सुवासीन दुसऱ्या सुवासिनीला बोलते, सीतेचा ववसा, रामाचा ववसा, जन्माजन्मीचा ववसा, आला नगरात घ्या पदरात, घेती नार कोणाची. मग दुसरी सुवासीन पहिल्या सुवासिनीला म्हणजे ती आपल्या नवऱ्याचं नाव सांगते आणि पुन्हा विचारते, देती नार कोणाची, असे म्हणत बायका एकमेकींना ओवसा देतात. ओवसा म्हणजे काय? हुरड्याला आलेली कणसं, गव्हाच्या हिरव्या ओंब्या, वाटाणा, पावटा, घेवडा, गाजर, ऊस, भुईमुगाच्या शेंगा, बोर, वालपापडी असा रानमेवा सगळ्या जणी एकमेकींना देतात. आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशी विडे घेण्याची पद्धत आहे. विडा म्हणजे विड्याचं पान, सुपारी, हळकुंड, खारीक, खोबरं, इलायची, लवंग अशी सवाष्णीची एकमेकींना देतात. विडे घेण्यासाठी कमीत कमी 7 बायका लागतात आणि हळदी कुंकासोबत एक वाण आणि तिळगुळ द्यावे. आता आपण पाहूया किंक्रांत. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत. या दिवशी किंक्रांत 15 जानेवारी 2026 या दिवशी आलेली आहे. या दिवशी संक्रांतीने देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि लोकांना त्यांच्या त्रासातून मुक्त केले होते, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. या दिवशी शुभ कार्य टाळावेत. आता आपण पाहूयात मकर संक्रांतीच्या हळदी कुंकाचा समारंभ. मकर संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करावे. यात महिला एकमेकींना हळदी कुंकू, बांगड्या, फुले, सुवासिक वस्तू वाण देतात. शुभंकर म्हणून हळद कुंकू लावतात आणि तिळगुळ, रेवडी, चिक्की यांसारखे पदार्थ वाटतात, जेणेकरून घरातील सौभाग्य व आनंद वाढावा. हळदी कुंकवाला आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावा आणि सौभाग्यवर्धक वस्तू वाण म्हणून द्या. तसेच तिळगुळ, रेवडी, चिक्की यांसारखे पदार्थ द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.